कधी कधी संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाक बनवायला कंटाळा येतो आणि नाहीतर मग आपल्याला असं वाटतं की नको, आज काहीतरी हलकं फुलकं खायला पाहिजे. चला मग आज आपण बनवणार आहेत मस्त हलकी फुलकी ही रेसिपी. बिर्याणी नाही, khichdi नाही, वेगळीच ही रेसिपी आहे. फक्त एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मी इथं घेतली ही एक वाटी घेतली मी इथं तुरीची डाळ. हे बघा, कुठला पण तांदूळ आपल्या घरात जो पण तांदूळ असेल ते तुम्ही वापरू शकता. जाड बारीक बिर्याणीचा कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकतात. एका कपाचं किंवा वाटीचं माप आपल्याला घ्यायचं आहे. मी इथं एक वाटी हा तांदूळ घेतला आहे आणि त्याच वाटीने इथं मी ही डाळ घेतली. ही घेतली मी तुरीची डाळ. त्याऐवजी तुम्ही मुगाची डाळसुद्धा वापरू शकतात. एका वाटीने किंवा कपाने माप घ्यायचं आहे, माप लक्षात घ्या. मी इथं वाटीने एक वाटी तांदूळ आणि एक वाटी ही दहा ही डाळ घेऊन घेतली आहे. आता ह्या दोघं यांना मी मिक्स करून घेते. एका भांड्यामध्ये मी यांना काढून घेते दोघांना आणि मस्त असं मिक्स करून घेते. हे बघा, मी इथे एक कटोरं घेतलं आहे, त्यामध्ये ही डाळ आणि तांदूळ काढून घेतलं आहे आणि यांना मस्त दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. म्हणजे याला जे पण एक्स्ट्राचं पावडर लागलेलं असतं ते निघून जातं. मी याला मस्त धुवून घेतलं आहे. आता यासाठी आपल्याला पाणी किती लागणार आहे, इथं पाणी गरम करायला आपण ठेवणार आहे, पण माप किती घ्यायचं, त्याच वाटीने ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजलं त्याच वाटीने मी इथं तीन पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा वाट्या मी पाणी टाकून घेतले. म्हणजे एक वाटी डाळ आणि एक वाटी तांदूळला आपल्याला सहा वाटी पाणी मी गरम करायला एका साईडला ठेवून दिलं आहे. आता इथं कुकर ठेवला आहे मी. कुकरमध्ये मस्त दोन पळा तेल टाकून घेतले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे. थोडा कढीपत्ता टाकले. जिरं मोहरी मी कधी पण मसाल्याच्या डब्यामध्ये एकत्र करून ठेवते, म्हणजे टाकायला सोपं होतं म्हणून. आणि लसूण पण असा छान असा पाच ते सहा पाकळ्या कुटून घेतल्या तर त्या पण इथं मी टाकून घेतल्यात. आता यामध्ये भाज्या कुठल्या टाकायच्यात, एक कांदा, एक बटाटा, एक टमाटा आणि इथं पत्ताकोबी आणि अर्धा वाटी मी इथं मटार घेतलेत. हे फ्रेश मटार आहे. आता आधी कांदा आणि बटाटा आपल्याला असा परतायचा आहे. बटाटा हा कच्चाचे, फक्त याची साल मी काढून घेतली. याला मस्त गोल्डन कलर येईल तोवर आपल्याला परतायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये हा परतून तयार झाला आहे. हे बघा, आता त्यामध्ये नंतर टमाटा टाकायचा आहे. एक एक करत भाज्या टाका, एका वेळेस सगळ्या भाज्या टाकू नका. म्हणजे कांदा परतल्यानंतरच टमाटा टाका, नाहीतर टमाटा लवकर शिजेल आणि कांदा हा कच्चाच राहील मग. हे बघा, ते पण परतल्यानंतर मी इथं मटार टाकून घेतले. तुमच्या काही ज्या पण भाज्या असतील त्या तुम्ही इथं वापरू शकतात, पण जेवढ्या जास्त भाज्या वापरणार तेव्हा छान छान अशी ही रेसिपी बनवून तयार होते. हे बघा, दोन मिनिटांसाठी मी मस्त असं याला परतून घेतले. आता यामध्ये मसाले टाकायचे. आपल्या घरातलं जे रेग्युलर लाल तिखट असतं ते मी टाकून घेतले दीड चमचा. गरम मसाला टाकला आहे एक चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर टाकून घेतला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली. आता या इथं मी हा वापरला आहे खिचडीचा मसाला. हा जर असेल तर टाका, नसला तर तुम्ही किचन किंग मसालासुद्धा वापरू शकतात. हे बघा, असा एक चमचा टाकला आहे. आणि जर तुमच्याकडे हा कुठलाही मसाला नसेल तर मस्त असा ए अर्धा चमचा आपल्या घरातला जो रेग्युलर मसाला असतो तो तुम्ही अजून अर्धा चमचा वाढवून घ्या. मी एक चमचा ऑलरेडी टाकला होता आणि अर्धा चमचा हा खिचडीचा मसाला टाकून घेतला आहे. आता हे धुतलेले डाळ तांदूळ आपल्याला यामध्ये मिक्स करायचे. मस्त या मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर याला छान अशी चव येते. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतले. गॅसची फ्लेम हाय ठेवली आणि गरम केलेलं पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे बघा, गरम केलेल्या पाण्यामुळे छान असा हा तांदूळ मोकळा होतो. मग हे बघा, असं मी पूर्ण पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याला छान असं मिक्स केलं आहे. यामध्ये टाकायची आपल्याला भरपूर अशी हिरवी कोथिंबीर मस्त अशी. याला छान अशी उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याला. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. सगळं हे मिक्स करायचं आहे आपल्याला आणि मस्त तीन शिट्या येतील तोवर याला शिजवून घ्यायचं आहे. मी याला मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला तीन शिट्या येतील तोवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मी याला शिजवून घेते. गॅस जर ओतायला लागला तर गॅस लो करा आणि याला तीन शिट्या येतील तोवर शिजवून घ्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. आता हा छान शिजून तयार झाला. हे बघा, आजी अजून पण याच्यामध्ये थोडी स्टीम आहे. मी याला पूर्ण स्टीम निघाल्यानंतर उघडून बघते. हे बघा, पूर्ण याची वाफ निघालेली. याला उघडून बघूया. वाव, वास तर एवढा सुंदर दरवळतोय. मस्त अशी दाल khichdi बनून तयार झाली आहे. बिर्याणी नाही, khichdi नाही, मस्त ही दाल khichdi. ज्या पद्धतीने आपण हॉटेलमध्ये खातो त्याच पद्धतीने ही बनवून तयार होते. पाण्याचं माप परफेक्ट ठेवा. डाळ तांदूळ कुठलेही असू द्या, पण पाण्याचं माप जर व्यवस्थित ठेवलं, सगळे व्हेजिटेबल जर टाकले, छान अशी ही मस्त अशी दाल khichdi बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत घमघमीत असा वास याचा येते घरामध्ये. किती सुंदर ही khichdi बनवून तयार झाली आहे. आता त्यासोबत मस्त असं लोणचं मी लावलं आहे आणि कांद्याला चटणी मीठ लावून मस्त असं हे कांदा पण मी स्लाईस इथं ठेवून घेतले आहे. त्यासोबत परत इथं ठेवला आहे मी मुळा. तुमच्या तुमच्या ताटामध्ये जे शोभेल ते तुम्ही इथं ठेवू शकतात. यामध्ये मी मुळा पण ठेवला आहे, कारण आता हिवाळ्याचा बऱ्याच असा मुळा हा मार्केटमध्ये येते. त्यावर ठेवला आहे निंबू आणि मस्त असा हा तांदळाचा पापड आणि मस्त असं हे मसाला दही ठेवून घेतलं आहे. वरून तूप टाका आणि गरमागरम आपली दाल khichdi तयार आहे. पूर्ण हॉटेलसारखी बनवून तयार होते ही दाल khichdi. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका प्लीज.